राष्ट्रसंत भगवान बाबा हे कुठल्या एका जातीचे नाही, धर्माचे नाही.
आपण सध्या आहोत भगवानगडावर आणि भगवानगडाच्या परिसरामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं असं भव्य दिव्य या ठिकाणी मंदिर होताना आपल्याला पाहायला मिळतंय. गडाविषयी व मंदिराविषयी माहिती सांगण्यासाठी आपल्याला या ठिकाणी गडाचे एक भक्त आहेत, त्यांच्याकडून आपण गडाविषयी माहिती जाणून घेऊया.
आपण आज ज्या ठिकाणी उभा आहोत ते श्री क्षेत्र भगवानगड. राष्ट्रसंत ऐश्वर्य संपन्न भगवान बाबांनी त्यांच्या आध्यात्मिक जीवनाचा जो काही या ठिकाणी पाया रचला त्याचा कळस श्री गुरु शास्त्रीजी बाबांच्या माध्यमातून ज्यांच्या विचारावर श्रद्धा ठेवत स्वतःचं जीवन सद्गुरू भगवान बाबांनी आयुष्यभर वेचलं, ते राष्ट्रसंत ज्या विचारांनी घडले ते ज्ञानराज माऊली महाराजांचं, ज्ञानोबा माऊलींचं तीन बाय तीनच्या दगडामध्ये, म्हणजे जवळजवळ आपल्या महाराष्ट्राच्या कुठल्याही आध्यात्मिक ठिकाणी जाल किंवा एखादं तीर्थक्षेत्र असेल, तुम्हाला कुठेही तीन बाय तीनच्या दगडामध्ये या पाषाणाच्या दगडामध्ये कुठेही मंदिर पाहायला भेटणार नाही जे भगवानगडावर उभा राहत आहे. श्री क्षेत्र भगवानगड आध्यात्मिक जी काही वाटचाल आहे, ज्यामध्ये ज्ञानेश्वरी विद्यापीठ हे श्री क्षेत्र भगवानगडावर गुरुवर्य शास्त्रीजी बाबांच्या संकल्पनेतून उभा राहिलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या या ठिकाणी त्यांची जी काही आध्यात्मिक एक नव पिढी जी भविष्यात महाराष्ट्रातील अध्यात्माला एक नवं वळण देणार आहे, असे अभ्यास ज्ञानेश्वरीचे उच्च अभ्यासक असलेले विद्यार्थी या ठिकाणी ज्ञानेश्वरी विद्यापीठाच्या माध्यमातून घडत आहेत. तसंच एकर विका पण लेकरं शिकवा हा जो राष्ट्रसंत भगवान बाबांचा एक मूलमंत्र होता, जो अखंड समाजासाठी होता, त्या समाजाने आपली एक प्रगती केली पाहिजे हा जो शैक्षणिक मूलमंत्र बाबांनी दिला, त्याच धर्तीवर आज आपण पाहू शकतो की श्री क्षेत्र भगवानगडाच्या शैक्षणिक क्रांतीमध्ये जे की भगवान विद्यालय आहे, पुढे भीमशेह विद्यालय आहे खांब्याला, आणि अजून काही औरंगाबादला भगवान बाबांनी उभा केलेलं एक मोठं भगवान छात्रालय होतं की त्यामधूनही अनेक मोठमोठाली विद्यार्थी घडले. तसंच त्याच धर्तीवर श्री गुरु शास्त्री बाबांच्या संकल्पनेतून भगवानगडावर गेली दोन वर्षांपासून एमपीएससी आणि युपीएससीचा जो दर्जेदार शिक्षण एक गोरगरिबाच्या लेकरांना, होतकरू लेकरांना जे सहज उपलब्ध होत नव्हतं, ते स्टेज भगवानगडाने एमपीएससी आणि युपीएससी करून स्वतःच्या पायावर उभा राहण्याची भूमिका घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी, गोरगरिबांच्या अगदी कर्तबगार लेकरांसाठी श्री क्षेत्र भगवानगडावर आज आपण ते एमपीएससी आणि युपीएससीचं युनिट श्री गुरु शास्त्री बाबांनी उभा केलेला पाहत आहोत.
आध्यात्मिक शिक्षणाबरोबरच आपल्याला भविष्य घडवणारी पिढी देखील याच भगवानगडावरून दिली जाणार आहे. हा भगवान बाबांचा विचार खऱ्या अर्थानं सफल आणि या ठिकाणी आपण प्रत्यक्षात उतरताना पाहत आहोत. भगवानगड अजूनही वेगवेगळ्या संकल्पना उतरवत आहे, जे शैक्षणिक आणि सामाजिक या पलीकडेही जाऊन आज बाबा शास्त्री बाबांच्या रूपाने सर्व कार्य करून घेत आहे.
नक्कीच आपण बघू शकतात ज्या प्रकारे बाबांनी मंत्र दिला होता, एकर विका परंतु लेकर शिकवा, हाच मंत्र भगवानगडावर पुढे चालवताना बघू शकता. आपण आहोत सध्या भगवानगडावर आणि भगवानगडावर ज्ञानेश्वर माऊलींचं भव्य दिव्य मंदिर असं या ठिकाणी उभं राहत आहे. तर या ठिकाणी गडा गडावरील वारकरी आहेत, त्यांना विचारू गडाची माहिती ते सांगणार आहेत.
नमस्कार, माझं नाव अमोल खेडकर, मी एकनाथवाडीचा रहिवासी आहे. हा गड पहिल्यांदा धुमे धुमागड नावाने प्रसिद्ध होता. त्यानंतर नामदेव महाराज शास्त्री गडाचे तृतीय तृतीय महंत आहेत. द्वितीय महंत भीमसिंह महाराज होते. आता चतुर्थ महंत एकनाथवाडी गावचे, म्हणजे आमच्या एकनाथवाडी गावचे महाराज कृष्णा शास्त्री हे चतुर्थ महंत राहणार गडाचे. त्यांची या मंदिराचं पूर्ण बांधकाम झाल्यावर त्यांची नियुक्ती या गादीवर होणार आहे. ते दोन हजार सव्वीस ते सत्तावीस मध्ये होण्याची शक्यता आहे.
जणांचा गैरसमज आहे की भगवानगडावर जे हे कॉलेज आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांसाठी, या ठिकाणी बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की या ठिकाणी फक्त वंजारी समाजाचेच मुलं शिकतात. यावर आम्हाला थोडी माहिती द्या.
नाही नाही हे कुठेतरी चुकीचं माहिती आपल्याला असेल. मी माझ्या नेहमीच्या येण्या जाण्यातून किंवा मी इथला एक छोटासा अभ्यासक म्हणून एक आत्मविश्वासानं सांगू शकतो भगवान बाबाच्या शपथेवर, ते कुणीही चेक करावं. राष्ट्रसंत भगवान बाबा हे कुठल्या एका जातीचे नाहीत, धर्माचे नाहीत आणि ते वारकरी संप्रदाय कुठल्याही भगवान बाबांच्या विचारसरणीच्या संतांच्या ठिकाणी ह्या घटना घडतच नाहीत.
या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचं जे मंदिर होणार आहे त्याची काम केव्हापासून चालू झाले?
या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज यांचं मंदिराचं काम अगदी दोन वर्षापासून ते सुरुवात झालेली आहे, परंतु आसपासचा पूर्ण परिसर आणि संपूर्ण समाज आणि संपूर्ण म्हणजे एकच समाज नाहीये, सर्व समाजाने या ठिकाणी या मंदिरासाठी मदत केलेली आहे आणि आणखी पण लाखोंनी या ठिकाणी मदत करत आहेत. आपला जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी मदत होत आहे आणि या मंदिराचं काम असं भव्य आणि दिव्य संपूर्ण महाराष्ट्रात अशा प्रकारचं मंदिर असणार आहे असं या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर या ठिकाणी स्थापन होत आहे. आणि यासाठी संपूर्ण भाविक भक्त असो, कुठल्याही जाती जमातीतले असो, हा विशिष्ट जातीमधल्या कुठल्याही जाती जमातीचा विषय नाही, या ठिकाणी अख्खा संपूर्ण समाज आणि संपूर्ण जातीतील लोक या ठिकाणी मदत करत आहेत आणि मंदिर भव्य आणि दिव्य अशा प्रकारच्या या ठिकाणी स्थापन होत आहे. यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी आत्ताच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार सव्वीसला हे मंदिर परिपूर्ण होणार आहे आणि त्या ठिकाणी त्याचं लोकार्पण म्हणजे लोकांना त्या ठिकाणी त्याचं दर्शन वगैरे तिथून पुढे आपल्याला संपूर्ण समाजाला या ठिकाणी या ठिकाणी दर्शनाचा लाभ भेटणार आहे.
मंडळी तुम्ही बघू शकता एकूणच ज्ञानेश्वर माऊलींच्या भव्य दिव्य मंदिराचं भगवानगडावरील काम सुरुवात झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सर्व असं काम जे आहे ते सुरुवात झालेली आहे कामाला. भव्य दिव्य असं ज्ञानेश्वर माऊलींचं जे मंदिर आहे ते भगवानगडावर उभा राहणार आहे.
भगवानगडावर जे भगवान बाबांच्या काळापासून चालत आलं, अगदी भगवान बाबांचे दुसरे उत्तराधिकारी हे राजपूत समाजाचे होते, भीमसिंह बाबा, आणि त्यानंतर श्रीगुरु शास्त्री बाबांच्या या शैक्षणिक क्रांतीमध्ये असेल किंवा आध्यात्मिक क्रांतीमध्ये असेल, भगवानगडावर सर्व जाती धर्माचे विद्यार्थी तुम्हाला आज रोजी घडलेले पाहायला भेटतील. अगदी एमपीएससी युपीएससीचं जे युनिट आहे त्या ठिकाणी पण तुम्ही कधीही या पहा. फक्त एकच अट आहे, समाजातला होतकरू, समाजातला म्हणजे जातीतला नाही, या सर्व घटकांमधले होतकरू लेकरांसाठी, गोरगरीब लेकरांसाठी त्याची जात बघितली जात नाही. इथे भगवानगडाला जात ही कधीही चिटकून नाहीये, जी पुढेही श्रीगुरु शास्त्री बाबांनी त्यांच्या रोजच्या दिनक्रमामधून किंवा त्यांनी इथे घडवलेल्या विद्यार्थ्यांमधून आपल्याला दिसून येईल. आध्यात्मिक शिक्षणामध्येही सर्व जाती धर्माची मुलं शास्त्री बाबांनी एकाहून एक बळी घडवलेत. तसंच त्या एमपीएससी युपीएससीच्या युनिटमध्ये देखील सर्व जाती धर्माची मुलं या ठिकाणी घडत आहेत.
नक्कीच नक्कीच आपण बघू शकतात ज्या प्रकारे यांनी सांगितलं की या ठिकाणी फक्त वंजारी समाजाचेच नाही तर सर्व अठरा पगड जातीतल्या मुलांचं या ठिकाणी शिक्षणासाठी त्यांना शकतात. ज्या प्रकारे भगवान बाबांनी सांगितलं होतं एकर विका पण मुलं शिकवा, त्याचप्रमाणे आपण भगवानगडावर बघतो की भगवानगडावर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी एक कॉलेजची सुविधा उपलब्ध केलेली आहे. तर कॉलेजविषयी माहिती सांगण्यासाठी आपल्यासोबत गडावरील वारकरी बंधू आहेत, त्यांना आपण गडावरील कॉलेजची माहिती विचारू.
नमस्कार. भगवान बाबांनी जो इथल्या खेड्यापाड्यातील जनतेला किंवा ऊसतोडणी कामगाराच्या कष्टकरी समाजाला संदेश दिला होता, एकर एक आपण मुलांना शिकवा, त्या अनुषंगाने भगवानगडाचे महंत शास्त्री महाराजांनी इथं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र केलेलं आहे. इकडं ज्ञानेश्वर विद्यापीठ आहे भगवानगड, मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत किंवा कृषी फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत इथं दोन्ही एक्झाम पदव्युत्तर पदवी शिक्षण होतं व त्याबरोबर वारकरी शिक्षण संस्था बी होते. आणि एक विद्यार्थ्यांना समजा स्पर्धा परीक्षा त्यांना वेश नाही आलं तर त्यांना पाया भक्कम असल्यामुळे ते महाराजाची शैली कीर्तन भजन करून पण आपला उदरनिर्वाह पुढे चालू शकतात. ह्या पर ह्या ह्या पर ह्या प्रकारे ह्या गड पृष्ठी षष्टावरला एकमेव शिक्षण संस्था अशी आहे की तिथं दोन्ही बी शिक्षण अगदी मोफत दिले जातात. आणि इथे येण्यासाठी निवड फक्त बारावी नंतर शास्त्री महाराजांची एक क्वालिफिकेशन एक्झाम आहे, ती पास करून दिले की आपले विद्यार्थी मोफत शिक्षण इथं घेतात या गडावर.
नक्कीच तुम्ही बघू शकता ज्या प्रकारे बाबांनी मंत्र दिलता एकर विका परंतु मुलं शिकवा, त्याचप्रमाणे आज बघू शकतो भगवानगडावर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी कॉलेजची उपलब्ध केले उपलब्ध करून दिलेले आहे. बघू शकतात असं भव्य दिव्य स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांसाठी कॉलेज या ठिकाणी भगवानगडा तुम्ही बघू शकतात. या ठिकाणी स्पर्धा परीक्षा देण्यासा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भगवानगडावर जे आहे ते एक कॉलेजची उपलब्धता केलेली आहे.
नंतर
बाबांचा एक मंत्र होता, एक एकर विका परंतु मुलांना शिकवा.
एकनाथवाडी करा मग तुम्हाला लक्षात येईल.
तर या कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी काय क्वालिफिकेशन एक्झाम हे असतात या ठिकाणी भगवानगड परिसरातील एक आपल्या जवळ वारकरी आहेत, त्यांना विचारून घेऊया.
भगवानगड लक्षात येईल, भगवानगड करा मग तुमच्या लक्षात येईल.
या ठिकाणी श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी ज्ञानेश्वरी विद्यापीठ म्हणजे या ठिकाणी सर्वप्रथम धार्मिक शिक्षण दिलं जात होतं. त्यासाठी बाबांची काहीतरी पात्रता परीक्षा वगैरे होती. विद्यार्थी इथं आल्यानंतर तो त्यांच्या पात्रतेमध्ये जर सक्सेस सक्सेस झाला तर या ठिकाणी त्याला पुढील शिक्षणासाठी प्रवेश देण्यात येत होता. परंतु नंतर आता जसं जसं महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये मोठमोठे अधिकारी निर्माण होतात M P S C U P S C मार्फत, त्या शिक्षणामध्ये सुद्धा बाबांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिली आहे. या ठिकाणी विद्यार्थी आल्यानंतर त्याची प्र बारावीनंतर सर्वप्रथम पास झाल्यानंतर त्याची प्रवेश परीक्षा म्हणजे या ठिकाणी प्रवेश पात्रता परीक्षा घेतली जाते आणि नंतर त्याला या ठिकाणी पुढील एम पी एस सी असो यू पी एस सी असो या परीक्षेचे मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि त्यामध्ये जर विद्यार्थी सक्सेस नाही झाला तर त्याला या ठिकाणी धार्मिक शिक्षण दिल्यामुळे तो महाराष्ट्रामध्ये नामवंत अशा प्रकारचा या ठिकाणी तो कीर्तनकार सुद्धा होऊ शकतोय. आणि तो संस्कारी विद्यार्थी असल्यामुळं तो पुढील आपली उपजीविका असो किंवा आपलं भविष्य भवितव्य असो तो चांगल्या पद्धतीने आपलं जगू शकतो. असा संत भगवान बाबाचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला. एकही विद्यार्थी या ठिकाणी इथून गेलेला असा म्हणजे जिंदगीमध्ये सक्सेस झालेला आहे तो.
बघू शकता ज्या प्रकारे बाबांनी मंत्र दिलता एकर विका परंतु मुलांना शिकवा, तेच मंत्र आता पुढे आपल्याला पाळताना दिसत आहेत. भगवानगडावर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अशा भव्य दिव्य कॉलेजची उपलब्धता या गडावर करून दिलेली आहे. त्यानंतर सांगितलं जातं की जर या कॉलेजमध्ये जर मुलगा नाही शिक्षित झाला तर त्याला वारकरी संप्रदायाचं शिक्षण देऊन तो महाराष्ट्रामध्ये कीर्तनकार सुद्धा होऊ शकतो, अशी या भगवानगडाची ख्याती आहे.
नमस्कार, माझं नाव अमोल खेडकर, मी एकनाथवाडीचा रहिवासी आहे. हा गड पहिल्यांदा धुमे धुमागड नावाने प्रसिद्ध होता. त्यानंतर नामदेव महाराज शास्त्री गडाचे तृतीय तृतीय महंत आहेत. द्वितीय महंत भीमसिंह महाराज होते. आता चतुर्थ महंत एकनाथवाडी गावचे, म्हणजे आमच्या एकनाथवाडी गावचे महाराज कृष्ण शास्त्री हे चतुर्थ महंत रानोरी गडाचे. त्यांची या मंदिराचं पूर्ण बांधकाम झाल्यावर त्यांची नियुक्ती या गादीवर होणार आहे. ते दोन हजार सव्वीस ते सत्तावीस मध्ये होण्याची शक्यता आहे.
आपण सध्या आहोत भगवानगडावर आणि भगवानगडाच्या परिसरामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं असं भव्य दिव्य या ठिकाणी मंदिर होताना आपल्याला पाहायला मिळतंय. गडाविषयी व मंदिराविषयी माहिती सांगण्यासाठी आपल्याला या ठिकाणी गडाचे एक भक्त आहेत, त्यांच्याकडून आपण गडाविषयी माहिती जाणून घेऊया.
आपण आज ज्या ठिकाणी उभा आहोत ते श्री क्षेत्र भगवानगड. राष्ट्रसंत ऐश्वर्य संपन्न भगवान बाबांनी त्यांच्या आध्यात्मिक जीवनाचा जो काही या ठिकाणी पाया रचला, त्याचा कळस श्री गुरु शास्त्रीजी बाबांच्या माध्यमातून ज्यांच्या विचारावर श्रद्धा ठेवत स्वतःचं जीवन सद्गुरू भगवान बाबांनी आयुष्यभर वेचलं, ते राष्ट्रसंत ज्या विचारांनी घडले ते ज्ञानराज माऊली महाराजांचं, ज्ञानोबा माऊलींचं तीन बाय तीनच्या दगडामध्ये, म्हणजे जवळजवळ आपल्या महाराष्ट्राच्या कुठल्याही आध्यात्मिक ठिकाणी जाल किंवा एखादं तीर्थक्षेत्र असेल, तुम्हाला कुठेही तीन बाय तीनच्या दगडामध्ये या पाषाणाच्या दगडामध्ये कुठेही मंदिर पाहायला भेटणार नाही जे भगवानगडावर उभा राहत आहे. श्री क्षेत्र भगवानगड आध्यात्मिक जी काही वाटचाल आहे, ज्यामध्ये ज्ञानेश्वरी विद्यापीठ हे श्री क्षेत्र भगवानगडावर गुरुवर्य शास्त्रीजी बाबांच्या संकल्पनेतून उभा राहिलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या या ठिकाणी त्यांची जी काही आध्यात्मिक एक नव पिढी जी भविष्यात महाराष्ट्रातील अध्यात्माला एक नवं वळण देणार आहे, असे अभ्यास ज्ञानेश्वरीचे उच्च अभ्यासक असलेले विद्यार्थी या ठिकाणी ज्ञानेश्वरी विद्यापीठाच्या माध्यमातून घडत आहेत. तसंच एकर विका पण लेकरं शिकवा हा जो राष्ट्रसंत भगवान बाबांचा एक मूलमंत्र होता, जो अखंड समाजासाठी होता, त्या समाजाने आपली एक प्रगती केली पाहिजे हा जो शैक्षणिक मूलमंत्र बाबांनी दिला, त्याच धर्तीवर आज आपण पाहू शकतो की श्री क्षेत्र भगवानगडाच्या शैक्षणिक क्रांतीमध्ये जे की भगवान विद्यालय आहे, पुढे भीमशेह विद्यालय आहे खांब्याला, आणि अजून काही औरंगाबादला भगवान बाबांनी उभा केलेलं एक मोठं भगवान छात्रालय होतं की त्यामधूनही अनेक मोठमोठाली विद्यार्थी घडले. तसंच त्याच धर्तीवर श्री गुरु शास्त्री बाबांच्या संकल्पनेतून भगवानगडावर गेली दोन वर्षांपासून एमपीएससी आणि युपीएससीचा जो दर्जेदार शिक्षण एक गोरगरिबाच्या लेकरांना, होतकरू लेकरांना जे सहज उपलब्ध होत नव्हतं, ते स्टेज भगवानगडाने एमपीएससी आणि युपीएससी करून स्वतःच्या पायावर उभा राहण्याची भूमिका घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी, गोरगरिबांच्या अगदी कर्तबगार लेकरांसाठी श्री क्षेत्र भगवानगडावर आज आपण ते एमपीएससी आणि युपीएससीचं युनिट श्री गुरु शास्त्री बाबांनी उभा केलेला पाहत आहोत. आध्यात्मिक शिक्षणाबरोबरच आपल्याला भविष्य घडवणारी पिढी देखील याच भगवानगडावरून दिली जाणार आहे. हा भगवान बाबांचा विचार खऱ्या अर्थानं सफल आणि या ठिकाणी आपण प्रत्यक्षात उतरताना पाहत आहोत. भगवानगड अजूनही वेगवेगळ्या संकल्पना उतरवत आहे.
जे शैक्षणिक आणि सामाजिक या पलीकडेही जाऊन आज बाबा शास्त्री बाबांच्या रूपाने सर्व कार्य करून घेत आहे.
नक्कीच आपण बघू शकतात, ज्या प्रकारे बाबांनी मंत्र दिला होता, एकर विका परंतु लेकर शिकवा, हाच मंत्र भगवान गडावर पुढे चालवताना आपल्याला.